आता आम्ही आलो आहोत सालबर्डी या ठिकाणी आणि आमचं ससारक्षण बाबा या ठिकाणी दर्शन झालं. त्याच्यानंतर पंचावतार मंदिरामध्ये आम्ही गेलो, तिथं आपल्या पाचही अवताराच्या मूर्ती आहेत. आणि आता इकडं मुक्ताबाईच्या गुंफेच्या इकडे आलेलो आहोत आम्ही मंदिरामध्ये. तर चला
का ग, चल ना ग मम्मी. मम्मी चल ना बाई पटापट. कडवर घेऊ का? हम्म.
आता आम्ही सालबर्डी या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडं आमचं ससारक्षण बाबा यांचं दर्शन झालं. त्याच्यानंतर पंचावतार मंदिरामध्ये गेलो होतो आम्ही. पंचावतार मंदिरामध्ये गेलो होतो जिथे आपल्या पाचही अवतारांच्या सगळ्या मूर्ती वगैरे आहेत. आणि आता इकडं
तर मंडळी इकडं निघालो होतो आम्ही मुक्ताबाईच्या गुंफेकडे जाण्यासाठी आणि थोड्या अंतरावर तुम्हाला दिसते होतं मंदिर, पण तिथली जी क्लिप होती शूट केलेली ती माझ्याकडून मिस झाली. मला वाटतं डिलीट झाली असेल, त्याच्यामुळे मला ते काही तुम्हाला दाखवता येणार नाही. तर नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा मी जाईल तेव्हा तुमच्यासोबत तिथला व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि हे मुली बघा किती छान एन्जॉय करतात इकडं पाण्यामध्ये, मस्त छान खूप मस्त वातावरण होतं, निसर्गरम्य. आणि अजून पावसात जर गेलो ना आपण तर तेव्हा जास्त छान वाटेल तिकडं.
मम्मी, या वाघाने मला चावून घेतलं.
हो का, हे आहे कोल्हारी आई यांचं मंदिर, महानुभाव पंथी.
आणि ही आहे मा आपल्या मानभावपंथी यांची कोल्हारी आई. तर इकडं नव्या जोडप्याचं, नव्या नवरीचं आपण बाशिंग, चुडा आणि काकण, पोयतं ह्या सगळ्या गोष्टी इथं आईजवळ आपण बांधण्यासाठी, सोडण्यासाठी आलेलो होतो. आणि हळद, आईला खण, नारळाची ओटी वगैरे भरली आणि साडी, हे सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासासाठी.
गोविंद प्रभु महाराज की जय हो. श्री दत्तात्रय महाराज.
की जय हो। श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री चक्रपाणी प्रभु महाराज, श्री गोविंद प्रभु महाराज।
हे बघ, मी आता असं करून ठेवते, तू वरती बसशील ना?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो।
एवढं पीस द्यावं का दुकानदार.
श्री गोविंद प्रभु महाराज की जय।
श्री गोपाल गोपाल कृष्ण महाराज.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय। इथे झाड बाबांना. श्री गोविंद प्रभु महाराज की जय। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय। श्री दत्तात्रय प्रभु महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो. नमस्कार. स्वीकार करा. स्वीकार करा.